नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर हा जो तुम्ही आपला व्हिडिओ बघताय ना, हा रविवारच्या दिवशीचा आहे. तर या दिवसात म्हणजे पूर्ण दिवसभराचं रुटीन म्हणा किंवा ज्या ज्या गोष्टी झाल्या सगळ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले जे कुकरमधलं बॅटर दिसतं ना, हे इडलीचं आहे. म्हणजे शनिवारच्या रात्रीच डाळ तांदूळ मी मिक्सरमधून काढून ठेवलं होतं. आता कुकरमध्ये यासाठी ठेवलं की हिवाळ्यामध्ये थोडंसं डाऊट राहतो की हे व्यवस्थित फर्मेट होतं की नाही, कारण इडलीला ना थोडंसं असं गरम तापमान लागतं आणि हिवाळ्यामध्ये ते थोडंसं मला असं वाटलं होणार की नाही, कारण मग कुकरमध्ये जर ठेवलं तर त्याचं एअरटाईट असं छान झाकण लागून जातं आणि त्याच्यामध्ये छान अशी दमट वातावरण तयार होते. म्हणजे त्यांनी ना छान असं फर्मेट होऊन जातं आणि इडली पण खूप छान सॉफ्ट बनते. आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच मी किती सॉफ्ट इडली बनली होती. तर सगळ्यात पहिले ना सकाळी छान एकीकडे इडलीचा मी एक कुकर लावून दिला होता, नंतर त्याच्यासोबत सांबार आणि खोबऱ्याची चटणी असं पण बनवायचं होतं, कारण दिवसभर खायचं आहे, म्हणजे चपाती वगैरे काही बनवायचं नव्हतं. त्याच्यानंतर हा जो टिफिन बघताय हा माझ्या फ्रेंडचा आहे. तिने एके दिवशी त्याच्यामध्ये बट्ट्या दिल्या होत्या. आता रोज चपाती भाजी वरण भात हे तर करतोच, पण हेच काय द्यावं म्हणून म्हटलं चला सुट्टीचा दिवस असला, थोडासा वेळ असला किंवा आपण असे पदार्थ बनवतो, म्हटलं मग चला तिच्यासाठी छान इडली वगैरे टिफिनमध्ये पॅक करून दिली. आणि एकीकडे एक छान असं ताट रेडी केलं. तर हे माझ्यासाठी नाही तर सयूच्या पप्पासाठी बनवलं होतं. म्हटलं यांचं जेवण वगैरे झालं की मग ते सयूला सांभाळतील, कारण आज मला पूजा वगैरे पण म्हणजे करायची, मी थोडं लेट करायचं असं ठरवलं होतं, कारण मला ना आज महाराजांचं सारामृत वगैरे पण वाचायचं होतं. मग म्हटलं त्याला थोडा एखादा तास असा लागतो. मग त्यांचं जेवण वगैरे झालं की ते सयूला छान असं बाहेर घेऊन जातात. मग तोपर्यंत मला हा वेळ मिळतो सगळ्या गोष्टी आवरायला. सगळ्यात पहिले जे भाजी वगैरे थोड्याशा बाकी होत्या निवडायच्या त्या निवडून घेतल्या. नंतर मग आता दिवसभर तर छान इडली तर होतीच, पण आतासुद्धा गरमागरम कुकर लावलेला होता. पण म्हटलं मग आता दिवसभर खायची आहे तर मग आतापासून नको. सगळ्यात पहिले सकाळचा छान असा प्रोटीन शेक घेतला आणि नंतर मग छान देवपूजा वगैरे करायला घेतली, कारण इकडे छान देवपूजा वगैरे झाली की म्हटलं मग आता आपण एक तास लागतो समजा सारामृत वाचायला, तर एकवीस अध्याय आहे याच्यामध्ये, तर सगळे छान सारामृत वगैरे मी वाचून घेतलं. तरी मध्ये मध्ये सयूचं थोडंसं सुरू होतं की मा काय करते आहे असं. तर सगळ्यात पहिले मग ते सगळं आवरलं, साडेबारा एक वाजला होता. आता मला थोडी जास्त भूक लागली होती, म्हटलं चला माझ्यासाठी एक कुकर लावायचा मी राहू दिला होता, म्हटलं गरमागरम आपल्यासाठी वेळेवरती करूया, एक कुकरमध्ये होऊन जातं सगळं. मग छान इकडे गरमागरम मी सगळ्यात पहिले खाऊन घेतलं, कारण खतरनाक भूक लागली होती. नंतर मग म्हटलं चला आता आवरूया.
तर आता ना म्हणजे आमच्या जेवण वगैरे सगळ्या गोष्टी आवरल्या गेल्या होत्या आणि मी सयूला झोपवत होती. तेवढ्यात मला कधी झोप लागून गेली काही कळालंच नाही. पण म्हटलं चला दहा पंधरा मिनिट तरी थोडंसं लोळून घ्यावं, कारण संडे म्हटलं ना की जास्तीत जास्त टाईम माझा हा किचनमध्येच जातो. म्हणजे ज्या छोट्या मोठ्या काही असेच कामं सुरू राहतात दिवसभर, म्हणजे कसा संडे निघून जातो हे माहीतच नाही पडत. पण म्हटलं चला मेन म्हणजे म्हटलं भांडे वगैरे आवरते, नंतर थोड्या वेळ झोपते असं ठरवलं होतं. पण झोप लागून गेली. म्हटलं ठीक आहे, आता उठल्यावरती सगळ्यात पहिले भरपूर भांडे किचन ओटा जसंच्या तसंच आहे ते सगळ्यात पहिले आवरते, कारण इडली म्हटलं ना की सगळ्यात जास्त ही म्हणजे भांडे वगैरे असाच राडा जास्त पडतो. आता ते सगळ्यात पहिले क्लीन करून घेते. आणि आता सगळ्यात पहिले मी उठली, फ्रेश झाली आणि नंतर म्हटलं चहा वगैरे मग आरामात बसून छान पिऊया.
तर असं काहीच आहे. सकाळी मी तुमच्याशी बोलणार होती पण झालं असं कामाकामात लागून गेली आणि मग पुन्हा राहून गेलं. म्हटलं आता तरी दोन तीन मिनिट आहे तर पटकन बोलून घ्यावं, कारण सयू पण अजून झोपलेली आहे. ती जागी असली की मग बोलता येत नाही, कारण तिचं मध्ये मध्ये सुरू असतं मग. तर म्हटलं चला आता झोपली आहे तर पटकन बोलून घेऊ, सोबत सोबत आपली कामं पण आवरल्या जातील. तर चला तुम्ही अशीच कंटिन्यू राहा.
तर सगळ्यात पहिले ना हे बघा भांड्याचे एवढे सगळं पसारा पडलेला होता आणि थोडंसं कडक पण झालं होतं इडलीचं. तर मग मी काय केलं, एक टोपलं घेतलं, त्याच्यामध्ये छान असं पाणी भरून ठेवलं आणि म्हटलं बाकीचे जोपर्यंत आपण भांडे आवरतो तोपर्यंत याला थोडंसं असं भिजू द्यावं, म्हणजे ते थोडंसं इझी निघतं मग, नाही तर मग ते काढून काढून त्याच्यावरनं थोडंसं म्हणजे आपल्या तारेची घासणी म्हणा किंवा मग दुसरी यानं तर निघणं शक्यच नाही, ते तारेच्या यानेच थोडंसं निघतं, पण थोडंसं मग असं त्याला असं स्क्रॅच टाईप येतं. म्हणून म्हटलं तोपर्यंत ते भिजू द्यावं, तोपर्यंत मग बाकीचे आपण भांडे वगैरे आवरून घेऊ. कारण ना इडली वगैरे याचाच मला जास्त कंटाळा येतो की हे सगळ्यात जास्त मोठं काम आहे की ते सगळे एवढं सगळा पसारा म्हणजे खूपच भांडे निघतात त्याचे. डोसा वगैरे तर पटापट होऊन जातो. तर म्हटलं चला आता असू द्या. सगळ्यात पहिले छान किचन ओटा वगैरे मी स्वच्छ करून घेतला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा, कारण बरेच दिवसानंतर मी मोठा व्हिडिओ बनवला आहे, कारण याला भरपूर असा वेळ लागतो आणि मग रोजचा तर आपला शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करतेच, कधी होते कधी नाही होत असं. पण जर तुम्हाला आवडत असतील तर मी मोठे व्हिडिओ पण आता बनवत जाईल, म्हणून तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा कसं वाटते. तर त्यानंतर मग आता चहाचा पण टाईम झाला होता, म्हटलं चला गरमागरम चहा पिऊया. नंतर मग सायंकाळी ना मला सयूला घेऊन थोडंसं बाहेर पण जायचं होतं गार्डनमध्ये इथेच जवळ. तर मग आज तिचे पप्पा पण घरी होते, तर म्हटलं चला आज यांना घेऊन जाऊया, कारण रोज तर ते माझीच ड्युटी असते, म्हणजे सकाळी पण थोडंसं कुठे तिला बाहेर घेऊन जावं, कारण घरात घरात नाही राहत मुलं कितीही म्हटलं तरी. मग आज ते घरी होते तर म्हटलं चला आज तुम्ही पण आमच्यासोबत चला, म्हणजे कळतं की कसं राहतं नाही का, म्हणजे लहान बाळ खूपच जास्त त्रास देतं, पण असं वाटते म्हणजे घरच्यांना की अरे काय एवढं एवढं तर काही नाही, थोडं तेवढं तर लहान बाळ करतच असतात असं, म्हणून आज त्यांना पण सोबत घेऊन गेली. त्यानंतर मग कपड्यांच्या घड्या वगैरे पण करायच्या बाकी राहिल्या होत्या. म्हटलं चला आता संडे म्हटलं की हे पण भरपूर निघतात, म्हणजे कपडे वगैरे सगळे मशीनला लावून देत असते मग पण, कारण रोजमध्ये ना सयूचे कपडे जास्त असतात संडेचे दिवस म्हटलं की मग तिच्या पप्पाचे. तर त्याच्यानंतर आज निवांत थोडा वेळ होता, म्हटलं चला कॅलेंडर बघूया, कारण आता ना माझ्या म्हणजे मावस भावाचे एंगेजमेंट आहे, पुन्हा मग मामे बहिणीची लग्न वगैरे एकदम जवळचे लग्न आहे. तर मी तेच बघत होती सुट्ट्या वगैरे कसं काय आहे, संडे वगैरे आहे का. तर मग म्हटलं आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगेलच. तर सगळ्यात पहिले मग आता संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं, सकाळचं पीठ थोडंसं उरलेलं होतं, थोडीशी इडल्या पण होत्या त्या छान अशा फ्राय करून घेतल्या. आणि मग म्हटलं चला आज छान असं उत्तप्पा बनवूया, कारण त्याचं बॅटर थोडंफार उरतंच इडलीचं कितीही नाही म्हटलं तरी. मग छान बारीक कांदा वगैरे कट केला, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं मी त्यांना चीज मागवलं होतं, म्हणजे छोटा चीज क्यूब असते ना तो, तर ते टाकून ना खूप छान असे म्हणजे उत्तप्पा वगैरे बनते. मेन म्हणजे सयूला ते खूप जास्त आवडतं. नंतर इकडे छान गरमागरम उत्तप्पा केला आणि छान असं जेवण केलं आणि असं संपवला आजचा दिवस. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.